नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीतून गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन करण्यासाठी आणखी एक मोठी कारवाई केली आहे. सप्टेंबर 2025 महिन्यात चाकण MIDCमधील एका टोळीसह 3 कुख्यात टोळ्यांवर MAHARASHTRA संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मकोका अंतर्गत कारवाई करत 21 सराईत गुन्हेगारांना तुरुंगात पाठवण्यात आलं आहे. कारवाईत सूरज पवार टोळी पिरंगुट, सुनील ठाकूर टोळी थेरगाव आणि नितीन शिंदे टोळी चाकण यांचा समावेश असून या टोळ्यांच्या प्रमुखांसह त्यांच्या साथीदारांना अटक करण्यात आली आहे. या टोळ्यांवर खुनाचा प्रयत्न, दरोडे, खंडणी, बलात्कार, विनयभंग, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, जबरी चोरी, वाहन जाळपोळ यांसारखे गंभीर गुन्हे केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. mahalunge MIDC police ठाण्यातील गुन्ह्यात नितीन शिंदे आणि 3 साथीदारांवर कारवाई केली असून या टोळीवर 6 गंभीर गुन्हे नोंद आहेत. बावधन पोलीस ठाण्यातील खुनी हल्ल्याच्या गुन्ह्यात सूरज उर्फ सोन्या पवार व 12 साथीदारांवर 7 गंभीर गुन्ह्यांमध्ये कारवाई करण्यात आली आहे. तर काळेवाडी पोलीस ठाण्यातील गुन्ह्यासह सुनील उर्फ शेट्टी ठाकूर व 3 साथीदारांवर 9 गुन्ह्यांची नोंद आहे. या टोळ्यांनी बावधन, काळेवाडी, सांगवी, वाकड, हिंजवडी, mahalunge, चाकण तसेच पुणे ग्रामीण आणि इतर ठिकाणी दहशत माजवून गुन्हेगारी टोळ्यांचे वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला होता. हिंसाचाराच्या धमक्या देऊन आणि धाक दाखवून अवैध आर्थिक फायदा मिळवण्याचे त्यांच्या टोळ्यांचे उद्दिष्ट असल्याचे पोलिसांनी सांगितले. विवाहितेच्या मृत्यूप्रकरणी चाकण पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. पतीने तिसरे लग्न करून पहिल्या पत्नीचा मानसिक आणि शारीरिक छळ केला. पहिल्या पत्नीचा मृत्यू झाला. ही घटना खेड तालुक्यातील कडाचीवाडी या ठिकाणी बुधवारी दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी पतीसह एका महिलेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इलिहास अनवर शेख वयवर्ष 30, राहणार कडाचीवाडी, तालुका खेड आणि एका महिलेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी मयत विवाहितेच्या बहिणीने चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीच्या बहिणीला तिचा पती आरोपी लिहाज शेख आणि महिला आरोपी यांनी आपसात संगनमताने तिसरे लग्न करून मयत विवाहितेचा मानसिक आणि शारीरिक छळ केला. या छळाला कंटाळून तिचा मृत्यू झाला. पहिल्या पत्नीच्या मृत्यू प्रकरणी आरोपी इलिहास शेख याला अटक करण्यात आली आहे. तर चाकण पोलीस अधिक तपास करत आहेत.
चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीत नाणेकरवाडी तालुका खेड येथे नवरात्र उत्सवानिमित्त दांडिया कार्यक्रम पाहण्यासाठी जात असताना मोटारसायकलवर ट्रिपल सीट बसून आलेल्या तिघांचा रिक्षाच्या समोरील बाजूस धक्का लागला. या कारणावरून झालेल्या किरकोळ वादातून चौघांनी मिळून दोघांवर लोखंडी कोयता आणि लाकडी दांडक्यांनी खुनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. या घटनेत दोघे गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी श्रीकांत तुकाराम शिंदे वय वर्ष 29 राहणार नाणेकरवाडी तालुका खेड यांना चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून ओम नाणेकर राहणार नाणेकरवाडी, रजत येरकर राहणार नाणेकरवाडी आणि 2 अनोळखी तरुण यांच्यावर भारतीय शस्त्र कायद्यानुसार तसंच खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी श्रीकांत शिंदे आणि त्याचा मित्र अविनाश हळदीकर 2 ऑक्टोबर रोजी नाणेकरवाडी येथे दांडिया कार्यक्रम पाहण्यासाठी जात असताना दुचाकीवर ट्रिपल सीट आलेल्या तरुणांचा रिक्षाला समोरील बाजूस धक्का लागला. त्यानंतर फिर्यादी शिंदे आणि त्याचा मित्र अविनाश दांडिया कार्यक्रम पाहत असताना ओम नाणेकर व रजत तसंच त्यांच्या बरोबर असलेल्या 2 अनोळखी इसमांनी हातातील लोखंडी कोयत्यानं आणि लाकडी दांडक्यानं दोघांनाही जीवे मारण्याच्या उद्देशानं गंभीर मारहाण केली. या प्रकरणी चाकण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चाकण पोलीस स्टेशन हद्दीत नाणेकरवाडी येथे श्रीराम नवरात्र उत्सव मंडळ नाणेकरवाडी या मंडळानं नवरात्र सणानिमित्त दांडिया कार्यक्रम साजरा करताना पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी जाहीर केलेल्या आदेशाचं उल्लंघन करून डॉल्बी सिस्टमचा वापर केला, आवाजाची मर्यादाही ओलांडली, तसंच अन्य नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी या मंडळाच्या अध्यक्षांवर गुन्हा दाखल करण्यात आला. चाकण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अतिश नरवडे यांनी चाकण पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली असून त्यानुसार सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Furnace and Foundry Equipment Private Limited म्हणजेच फॅफेको कंपनीमध्ये स्टोअर असिस्टंट पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यानं विश्वासाचा गैरफायदा घेत 22 लाखांहून अधिक किमतीच्या साहित्याचा अपहार केला. ही घटना चाकण MIDCमध्ये बासुली येथे घडली. बाजीराव शिवाजी टाळके, वयवर्षे 39, राहणार थेरगाव असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी प्रकाश विश्वनाथ तौर, वयवर्षे 44, राहणार जांभे पुनावळे यांनी mahalunge MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने स्टोअर असिस्टंट म्हणून काम करताना मटेरियलची बनावट नोंद करून सिक्युरिटी गार्डकडून चुकीच्या एंट्री करून घेतल्या. यामध्ये नोव्हेंबर 2024 ते जुलै 2025 या कालावधीत 22,36,238 रुपयांचे स्पेअर पार्ट गायब केले. कंपनीचे मोठे आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून कर्मचाऱ्यांना दबावाखाली चुकीच्या नोंदी करायला लावल्या. mahalunge MIDC police याबाबतचा अधिक तपास करत आहेत. बांधकामस्थळी काम करताना सुरक्षिततेची कोणतीही काळजी न घेतल्यानं एक मजूर दुसऱ्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला. ही घटना दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास आळंदी भागातील बांधकामावर घडली. सागर सुरमणी दास, वयवर्षे 25 असे जखमी कामगाराचे नाव आहे. अनिलकुमार गौतम, वयवर्षे 30, राहणार खंडोबामाळ असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे.
तळेगाव ते उरुळी कांचन दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्गाचा DPR detail project report तयार करण्यात आला असून या मार्गामुळे होणाऱ्या जमिनीच्या संपादनाला स्थानिक शेतकऱ्यांचा तीव्र विरोध होत आहे.
हजारो कुटुंबीय उद्ध्वस्त करणाऱ्या प्रकल्पास पुढील काळात रक्तरंजित विरोध होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. सदर प्रकल्पामुळे होणाऱ्या संभाव्य नुकसानीमुळे रेल्वे मार्ग त्वरित रद्द करण्याची मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. कुरुळी तालुका खेड येथील ग्रामस्थांनी मंत्री आठवले यांची शुक्रवारी 3 ऑक्टोबर 2025 रोजी भेट घेतली. मंत्री आठवले यांनी या भागातील जनतेवर अन्याय होऊ देणार नसल्याची ग्वाही दिली आहे. हा प्रस्तावित रेल्वे मार्ग तळेगाव झेंडेमळा, बोडकेवाडी, सांगुर्डी, हगवणेमळा, काळोखेमळा, तळवडे, निघोजे मार्गे कुरुळी व उरुळी कांचन येथे जातो. या सर्व गावांमधील शेतकरी या मार्गामुळे बाधित होणार असून त्यांच्या जमिनी, घरे, वडिलोपार्जित व्यवसाय आणि पर्यावरण यावर गंभीर परिणाम होणार आहे. स्थानिक नागरिकांशी कोणताही थेट संवाद न साधता प्रकल्प ठरवले जात आहेत, जे निषेधार्ह आहे. त्यामुळे हा प्रकल्प रद्द करून पर्यायी मार्ग शोधण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. हवालदिल झालेले स्थानिक नागरिक दररोज नेत्यांच्या दारात जाऊन विनंती करत आहेत, मात्र तरीही शासनाने जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केल्यास कित्येक पिढ्या या भागात वास्तव्य करणारी जनता मोठा विरोध करणार असल्याचे स्पष्ट चित्र या भागात पाहायला मिळत आहे. उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी या रेल्वेचे सुतोवाच केले होते. तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन रेल्वे मार्गाबाबत मागील आठवड्यात चाकणमध्ये आलेल्या अजित पवार यांनी नंतर हा प्रकल्प केंद्र सरकार करणार असल्याचे चाकणमध्ये सांगितले. दरम्यान अद्याप या रेल्वे मार्गाचा DPR मंजूर झालेला किंवा अधिकृतरित्या प्रसिद्ध झालेला आहे का, याबाबत नागरिकांमध्ये साशंकता आहे. गुगल मॅपवर मात्र हा प्रस्तावित मार्ग दाखवला जात असल्याचे स्थानिक नागरिक सांगत आहेत. तळेगाव ते उरुळी कांचन दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्गाचा DPR लक्षात घेत या मार्गामुळे होणाऱ्या जमिनीच्या संपादनाला स्थानिक शेतकऱ्यांचा मोठा विरोध आहे. अन्य प्रकल्पांच्या प्रमाणे या प्रकल्पाची जबरदस्ती झाल्यास या विरोधात मोठे जनआंदोलन होण्याची शक्यता आहे.
ए, थांब ए, थांब बाई, थांब. हॅलो, ये अपना खेड़ तालुका में पुणे जिले में ग्राम पंचायत कुरुली है, कुरुली, कुरुली, KURULI, Kuruli और तालुका खेड़, खेड़ तालुका और जिला तहसील खेड़ और जिला पुणे.
हाँ जावेद भाई. हाँ, वो बैठे हैं.
तो वहाँ से कुछ अपनी रेलवे लाइन का जाने का प्लान कुछ दो प्लान बने हैं.
आज सुबह आया है सर, मैं उसी लिए तो फोन लगा रहा था.
तो एक प्लान इनके गांव के 10-12 गांव के मकान सब जमीन उसमें जाती है. तो इनका कहना है भाई थोड़ा प्लान में बदल होता है क्या, तो देख लीजिए.
बेस्ट.
मतलब वो प्लान अभी फाइनल नहीं है, लेकिन अगर
नहीं, सुबह तभी तो मैं उधर से आया, वैसे मैं आपको फोन लगा रहा था.
हाँ, तो थोड़ा ये देख लीजिए थोड़ा उसमें क्या, मैं पत्र भी आपको भेजता हूँ, एक मेरा लेटर पैड पर मैं भेजता हूँ, थोड़ा सा देख लीजिए उसमें क्या बदल होता है क्या.
चालू
ठीक है, ठीक है.
तळेगाव ते उरुळी कांचन दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्गाच्या बाबत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी काय सांगितले जाणून घेऊया.
तळेगाव ते लोणीकंद या रेल्वे संदर्भात सध्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून असेल लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण होऊन गेलेला आहे. त्यामुळं खेड तालुक्यातील जवळजवळ 10-11 गावांमधून ही रेल्वे जात असल्यामुळं यापूर्वीच मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी संपादन झालेलं आहे आणि रेल्वेचं अधिकचं 1000 फूट रुंदीचं संपादन जर झालं तर गावातील घरं आणि इतर शेतीच काही लोकांना शिल्लक राहत नाही. लोकांच्या भावनेचा विचार करता लोकप्रतिनिधी या नात्यानं लोकांनी माझ्याकडं रेल्वे होऊ नये म्हणून सर्व गावांनी आपापल्या ग्रामसभांमध्ये ठराव करून निवेदनं दिलेली आहेत. संबंधित निवेदनं एकत्र करून आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय जितेंद्र डुडी साहेब यांच्याकडेही भावना कळवलेल्या आहेत. माननीय पालकमंत्री महोदय यांच्याकडेही त्या ठिकाणी भावना कळवलेल्या आहेत. मी शेतकऱ्यांबरोबर आहे. नक्की हा प्रोजेक्ट शेतकऱ्यांच्या हिताचा म्हणण्यापेक्षा आपल्या तालुक्याच्या हिताचा जरी असला तरी रेल्वेचा मार्ग ज्या भागातून जातोय त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानी होत आहे, लोकांचा विरोध आहे. त्यामुळं लोकांचा एवढ्या मोठ्या प्रमाणात विरोध स्वीकारून काम करणं योग्य वाटत नाही. शासनानं त्याबाबत दखल घ्यावी.
परतीचा पाऊस पाठ सोडण्यास तयार नाही. शुक्रवारी 3 ऑक्टोबर रोजी खेड तालुक्यात अनेक ठिकाणी परतीच्या पावसाने हजेरी लावली. दरम्यान सर्वत्र पावसाला पोषक वातावरण निर्माण झाले असून पुढील 3 दिवस काही भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. खेड तालुक्यात भाताची पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांना यावर्षी पावसाने सतत झोडपले आहे. मे महिन्याचे पहिल्या आठवड्यात सुरू झालेला पाऊस थांबण्याचे नाव घेत नाही. आता तर शेतात उभी असलेली पिके वादळी पावसाने जमिनीवर कोसळली असून नष्ट होताना दिसत आहेत. खेड तालुक्यातील होलेवाडी रेटवडी परिसरात दुपारी दमदार पावसाने अनपेक्षित हजेरी लावली. चाकण औद्योगिक भागात श्रावण महिन्यातील उन्हात पावसाचा अनुभव नागरिक घेत आहेत. दिवसभरात अनेकदा अशा ऊन पावसाच्या सरींचा अनुभव नागरिकांनी घेतला. शिरूर भीमाशंकर महामार्ग खड्ड्यात गेल्याचे चित्र कनेरसर ते पाबळ रस्त्यावर प्रवासी व वाहन चालकांना अनुभवण्यास मिळत आहे.
आंबेगाव तालुक्यातून एक 13 वर्षाचा मुलगा हरवला असून तो खेड तालुक्यात आलाय. कुमार वेदांत गिरीश चक्कर, वय 13, राहणार भावडीपेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. हा मुलगा मंगळवारी 30 सप्टेंबर 2025 रोजी हरवलाय. सदर मुलगा खेड तालुक्यामध्ये फिरत असल्याचे नागरिकांना समजले आहे. अंगात हिरवा रंगाचा शर्ट व काळी पॅन्ट घातली आहे. या मुलाच्या बाबत कुणालाही माहिती असल्यास 9309167143 किंवा 8805285977 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन नातेवाईकांनी केले आहे. भोसे तालुका खेडगावात नवरात्री उत्सव सालाबादप्रमाणे यंदाही उत्साहात साजरा करण्यात आला. विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
आईच्या नावाचा जागर चालला आज रातीला.
चाकण येथील श्री शिवाजी विद्या मंदिर प्रशालेची इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल कास पठार, सज्जनगड, ठोसेघर धबधबा, संगम माहुली, सातारा दर्शन भागात गेली होती. यावेळी पर्यटन स्थळाची सर्व माहिती शिक्षकांनी विद्यार्थ्यांना दिली.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीत 24 वाडी या ठिकाणी गुरुवारी सायंकाळी लिफ्टचा एक भीषण अपघातात 11 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. हा मुलगा इमारतीमध्ये तिसऱ्या आणि चौथ्या मजल्याच्या लिफ्टमध्ये अडकला होता. दसऱ्याच्या दिवशी हा दुर्दैवी अपघात घडला असून मुलाने वडिलांच्या मांडीवरच जीव सोडल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अमेय साहेबराव फडतरे, वयवर्ष 11, राहणार रामस्मृती हाऊसिंग सोसायटी, 24 वाडी असे मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. अमेय गुरुवारी दुपारी चौथ्या मजल्यावरून खाली येत होता. तो लिफ्टमध्ये गेला आणि त्याने तळमजल्यावर जाण्यासाठी बटन दाबले. त्यानंतर लिफ्ट चौथ्या मजल्यावरून काही अंतर खाली गेली आणि दोन मजल्यांच्या मध्यभागी अडकली. लिफ्ट बंद पडल्यानं अमेय बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागला. त्यावेळी लिफ्ट अचानक सुरू झाली आणि अमेयचा अपघात झाला. तो बराच वेळ अडकलेल्या अवस्थेत होता. ही बाब सोसायटीमध्ये कोणाच्याही लक्षात आली नाही. सायंकाळी 5 वाजता अग्निशमन विभागाला याबाबत माहिती मिळाली. अग्निशमन विभागाचे कर्मचारी पोहोचले. त्यावेळी अमेय याचे वडील त्याला अडकलेल्या अवस्थेत मांडीवर घेऊन बसले होते. अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी लिफ्ट मॅन्युअल केली आणि अमेय याला बाहेर काढले. त्याला अग्निशमन विभागाच्या देवदूत वाहनातून नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.